शांताराम मोरे यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक विवेकभाऊ पंडित, शिवसेनेचे नेते माझे मित्र प्रकाश पाटील, उपनेते माझे मित्र रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख देवानंद थळे, जितेंद्र डाकी, दशरथ पाटील, पी के म्हात्रे, शांताराम पाटील, शांताराम भोईर, बालकृष्ण ठाकरे, श्रीकांत गायकर, यशवंत सोरे, भरत पाटील, रामनाथ पाटील, अरुण पाटील, शरद पाटील, प्रभुदास नाईक, प्रमोद पवार, अनंता भोईर, कैलास देवा जाधव, रवी जाधव, उल्हास भोईर, रवीना जाधव, पप्प्या ढोळे, तानाजी मोरे आणि ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ते महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे. खरं तर मी आज पुस्तक बघितलं आणि एक नवीनच स्लोगन आज या ठिकाणी वाचायला मिळालं. यापूर्वी ते दुसऱ्या मतदारसंघामध्ये आम्ही वाचत होतो, पण आता हे पहिल्यांदाच नवीन आलंय, विकासाचे वारे आणि शांताराम मोरे. हे विकासाचे वारे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या भिवंडी ग्रामीण विधानसभेमध्ये वाहण्यासाठी आपण सगळ्यांनी झंझावात निर्माण करण्याची आवश्यकता आहे. तो झंझावात आपण निर्माण कराल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर 2014 ते 2019 आपलं महायुतीचं सरकार आलं. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने देवेंद्र फडणवीस साहेब झाले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब झाले. त्या 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्याने विकास काय आहे ते जनतेला दाखवण्याचं काम केलं. मला आपण खासदार केलं, रुपेश म्हात्रे एकीकडे आमदार होते, एकीकडे महेश चौगुले आमदार होते आहेत, शांताराम मोरे ग्रामीणमध्ये आमदार झाले आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा ह्या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाली. आज हे पुस्तक बघितल्यानंतर जो विकास आपण बघत आहात हा विकास खऱ्या अर्थाने सदृश विकास आपल्याला बघायला मिळाला. परंतु मागच्या 2.5 वर्षामध्ये पुन्हा ह्या विकासाला स्थगिती देण्याचं काम मागच्या आघाडी सरकारने केलं. आणि मला सांगायला आनंद आहे, शांताराम मोरेंनी या ठिकाणी दिलंय वाडा रोड, तुमचा कामन पायगाव रोड, या रोडसाठी मीही खूप प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे ह्यामच्या सगळ्या चेअरमनपासून ह्या दोन्ही रस्त्यांना मंजूर करण्यासाठी मी पाठपुरावा केलेला आहे. आणि म्हणून कुडूस येथे या रस्त्यांचं भूमिपूजन विद्यमान आपले बांधकाम मंत्री आणि डोंबिवलीचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते त्या ठिकाणी आम्ही भूमिपूजन केलं होतं. निश्चितपणाने येता येता मी बघत होतो की पुन्हा एकदा जर अशाच प्रकारचा ठेकेदार लाभला तर 7-8 वर्ष हा काही रस्ता होणार नाही. आणि म्हणून श्रीकांत शिंदे, आपल्याला माझी सूचना आहे, प्रमोद पवारने या ठिकाणी त्याचा उल्लेख केला की आपण सगळ्यांनी ही गोष्ट निश्चितपणाने लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जनतेला वेठीस धरणारे ठेकेदार पुन्हा वर येणार नाही याची खबरदारी आपण घेण्याची आवश्यकता आहे. कारण या रस्त्याने किती बळी घेतले, ते कोणामुळे घेतले हे सगळे जनतेला माहीत आहे. मी कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं करणार नाही. प्रमोद पवार यांनी रात्री रात्री रस्त्यावर उभे राहून त्यांनी व्हिडिओ बनवलेले आहे आणि त्याची दखल निश्चितपणाने जर तेव्हा घेतली गेली असती तर आपल्याला आज हे दिवस बघायला मिळाले नसते. या रस्त्याचा जर इतिहास काढला तर किती निधी या रस्त्यावर खर्च झालाय त्याचे आपल्याला मोजाच करता येणार नाही. आणि म्हणून शांताराम मोरे, आपल्याला ही जनता तिसऱ्यांदा निश्चित निवडून देईल. तुम्ही विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता आणि विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करूनही कारवाई झाली नाही आणि म्हणून आज आपल्याला पुन्हा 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 त्याच गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करावा लागतो. पुन्हा आपल्याला तिसऱ्यांदा जनता निवडून देईल, पण जनतेच्या मनातला विकास आपण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. तो निश्चितपणाने तुम्ही कराल. आमच्या सगळ्यांचं सहकार्य आपल्या पाठीशी खंबीरपणाने राहील या बाबतीत तीळ मात्र शंका नाही. माझी आपल्याला विनंती आहे की मला वाटतं एक 4-5 दिवसापूर्वीच कदाचित इथे मेळावा उबाठाच्या उमेदवाराचा झाला. यांनी दशरथ पाटलांनी या ठिकाणी उल्लेख केला की ज्याला स्वतःचं मत नाही, बाहेरून लादलेला उमेदवार, काही असो, महाराष्ट्रामध्ये कोणीही कुठे उभं राहू शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मधल्या काळामध्ये एक भाषण आलं आणि सांगितलं की धनुष्यबाण ही निशाणी कोणाची आहे? पण मी अतिशय जबाबदारीने विधान करतो की ज्या पक्षाकडे बाळासाहेबांचा विचार आहे त्या पक्षाकडेच धनुष्यबाण ही निशाणी ठेवण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून फक्त निशाणी सोबत ठेवून त्यांनी जर आघाडीच्या सोबत जाण्याचा विचार केला असेल तर मी परवा भिवंडीच्या सभेमध्ये सांगितलं, काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्यासाठी त्या विधानसभेमध्ये मारामाऱ्या झाल्या आणि शेवटी त्या सरकारने 370 कलम हटवण्याचा प्रस्ताव मंजूर केला. काँग्रेसने त्याचा निषेध केला नाही, हे आम्ही समजू शकतो. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाने निषेध केला नाही, हेही आम्ही समजू शकतो. पण इथं ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या उबाठा पक्षाने सुद्धा या गोष्टीचा निषेध केला नाही. आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान आदरणीय बाळासाहेब ठाकरे हे नेहमी सांगायचे की मला एक दिवसासाठी जर या देशाचा प्रधानमंत्री केला तर काश्मीरचा 370 कलम हे एक दिवसात मी घालवून टाकेन. जे वक्तव्य बाळासाहेबांनी त्यावेळा केलं होतं त्या पक्षाचे नेते आज 370 कलम पुन्हा लागू हवं याच्यासाठी त्या आघाडीच्या सोबत बसलेले आहेत. ही विचारधारा जी आहे ही विचारधारा ठेचून पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार म्हणून शांताराम मोरे यांच्या धनुष्याच्या समोर बटन दाबून आपल्याला शांताराम मोरे यांना निवडून आणायचं आहे. आणि म्हणून महायुतीचा उमेदवार का निवडून आणायचा, तर आपला विचार हा खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा विचार आहे. काल मी भावाळ्याला आपल्या रामकथेसाठी गेलो होतो भगवान केलेच्या. त्या ठिकाणी आपले जगन्नाथ महाराज आले होते. जगन्नाथ महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की आपण सर्वांनी मागच्या 2 महिन्यापूर्वी बांगलादेशाच्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचे व्हिडिओ बघितले असतील. त्याने अशा प्रकारचं सुतोवाच केलं की तिथे होणारे जे अत्याचार आहेत ते भले वर्तमानातल्या बांगलादेशातल्या हिंदूंच्या वरच्या अन्यायाचे असतील, पण आपण जर वेळीच जागे झालो नाही तर भारतातल्या भविष्यातल्या हिंदूंचे व्हिडिओ असे यायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करून भविष्यामध्ये आपलं भविष्य सुरक्षित ठेवायचं असेल तर महायुतीच्या सोबत आपण राहिलं पाहिजे. मला आपल्याला अजून एक गोष्ट सांगायची आहे. परवा 2-3 दिवसापूर्वी कॅनडामध्ये अशाच प्रकारचा एक व्हिडिओ, मी माझ्याबद्दल तर काही सांगत नाही, व्हॉट्सअपवर आलेला व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये खाली असं लिहिलेलं आहे, कॅनडामध्ये राहणाऱ्या हिंदूंना त्यांच्या धार्मिक स्थळामध्ये जाण्यासाठी त्यांना अत्याचार सहन करायला लागतो आणि तिथल्या आपल्या हिंदूंनी सगळ्यांनी एकत्र येऊन त्या लोकांनी याचा प्रतिकार केला. प्रतिकार केल्यानंतर त्यांना जे त्रास देत होते, त्यांच्यावर जे अत्याचार करत होते, त्यांना सळो की पळो करून त्या लोकांनी सोडलं. आणि त्याच्या खाली एक ओळ अशी लिहिली की आम्ही जात पात ही बाजूला ठेवली, आम्ही हिंदू म्हणून सगळे एकत्र आलो, म्हणून आमच्यावर अत्याचार करणाऱ्यांना पळून जावं लागलं. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला या महाराष्ट्राचा विकासही करायचा आहे.
सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, सन्माननीय अजितदादा पवार आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राने विकासाची जी उंची गाठलेली आहे ती उंची पुन्हा आपल्याला अजून उंचावर न्यायची आहे. महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टिकोनातनं आपल्याला अजून पुढे न्यायचं आहे आणि म्हणून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचं आहे. आणि महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं असेल तर विधानसभेमध्ये बोट वर करण्यासाठी आपल्याला शांताराम मोरे यांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये निवडून देऊन त्यांची हॅट्रिक करायची आहे. या ठिकाणी रुपेश म्हात्रेंनी उल्लेख केला की अनेक पक्ष बदलले, अनेक पक्षात गेलेली माणसं ही पराभूत झालेली माणसं निवडून आली. मी श्रीकांत, मी प्रयत्न केला याला लोकसभेच्या वेळेला पक्षात घेण्याचा. मी शिंदे साहेबांकडे रात्री नेलो होतो, पण कदाचित माझे नशीब खराब म्हणून यांनी त्यावेळेला प्रवेश नाही केला. त्याने आज सांगितलं की मी असतो, कदाचित तो असता ते चित्र आज वेगळं आपल्याला बघायला मिळालं असतं. ही गोष्ट तेवढीच सत्य आहे. म्हणून मी प्रयत्न केला, त्याच्यात यश आलं नाही. आता त्यांनी प्रवेश केलेला आहे. मला विश्वास आहे की निश्चितपणाने आज जो प्रवेश झाला, तेलवडेचा झाला असेल, अजून जे जे प्रवेश झाले ते निश्चितपणाने रुपेश म्हात्रेला मानणारे लोक आहेत. त्यांच्या शिवसेनेमध्ये येण्याच्यामुळे आपली महायुतीची ताकद ही 100% वाढलेली आहे. कालच मी प्रकाश पाटील आणि मी बसलो होतो आणि मी सांगत होतो, प्रकाश पाटीलांनी भाषणात सांगितलं की भिवंडी ग्रामीणमध्ये 70% बीजेपी आहे, 30% शिवसेना आहे. मी त्यांना शुभेच्छा दिल्या, आम्ही 5% वाढू, तुम्हीही 75% वाढा आणि 100%च्या ऐवजी 150% आपली महायुती कशी होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि 150% झाली की आता रुपेश इथून हलायचं नाही. 2029ला पुन्हा आपल्याला हे चित्र बदलायचं आहे आणि मग रुपेश म्हात्रे जिथं असेल तिथे विजय नक्की आहे असं चित्र पुन्हा आपल्याला निर्माण करायचं आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आता त्याची सुरुवात या 20 तारखेपासून करायची आहे आणि या 20 तारखेला धनुष्या समोरचं बटन दाबून शांताराम मोरे यांना निवडून आणून विकासाचे वारे शांताराम मोरे ही म्हण जी शांतारामने या ठिकाणी लिहिलेली आहे ती खरी करण्यासाठी आपण सगळ्यांनी आपलं योगदान देऊया. मी भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की शांताराम मोरे हे जरी शिवसेनेचे असले तरी महायुतीचे उमेदवार आहेत, तुम्हीच उमेदवार आहात असं समजून महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी आपण सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून कुठेही आळस न करता 20 तारखेपर्यंत जोमाने कामाला लागून शांताराम मोरे यांना निवडून आणण्यासाठी आपलं योगदान द्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. आणि आपली रजा घेतो, तर मला कल्याणला 7:30ला बैठक आहे म्हणून मी बोलून आपली रजा घेतो. धन्यवाद.